गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष्य. SSPM life time hospital, Padve, Sindhudurg. SSPM cancer centre. Mahatma Phule योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74990 49561 आणि 74996 91705. SSPM life time hospital, Padve, SSPM cancer centre.
मुंबई - पुणे एक्सप्रेसवेवरती ऑइल टँकरला भीषण आग लागली. या अपघातामुळे मुंबईच्या दिशेने जाणारी सर्व वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या दुर्घटनेमध्ये 3 जण ठार तर 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.